तुम्ही पाहत आहात dotcom Maharashtra news, maharashtraचा आवाज, तुमच्यासाठी खास.
बारामती नगरपालिकेची निवडणुकीत रंगत यायला लागलेली आहे. एका बाजूने भाजपने त्यांचा पूर्णपणे पॅनल उभा केलेला आहे. अगदी नगराध्यक्षासह भाजप निवडणुकीत उतरले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाने देखील याच्यामध्ये उडी घेतलेली आहे आणि त्यांनी देखील त्यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार या रिंगणात उतरवलेला आहे आणि तयारी चालू केलेली आहे. आणि एका बाजूला ज्या अजितदादांनी बारामतीचा सर्वांगीण विकास केला आहे त्या अजितदादांचा देखील पॅनल आहे. आणि या ठिकाणी आपण बघतोय की जवळपास तिरंगी लढत आहे, तिरंगी लढत या ठिकाणी होत आहे. आज ह्याच लढतीवर चर्चा करण्यासाठी आपल्या समवेत भाजपाचे युवा मोर्चाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष वैभव सोलनकर या ठिकाणी आले आहेत. सर नमस्कार.
नमस्ते.
आज आपण बघतोय की बारामतीत ही तिरंगी लढत होत आहे. काय वाटतं या लढतीकडे बघून आपल्याला?
नाही, भारतीय जनता पार्टीनं बारामती नगरपालिकेमध्ये अतिशय ताकदीनं उमेदवार दिलेले आहेत.
Yes yes.
नगराध्यक्षचा उमेदवार सुद्धा सर्वसामान्य कुटुंबातला अशी ताकदीचा उमेदवार आपण उतरवलेला आहे. तर भाजप आणि राष्ट्रवादी असाच सामना मला दिसतोय. ही लढत म्हणता येणार नाही,
का बरं तिरंगी लढत का म्हणता येणार नाही?
कारण भाजप आणि राष्ट्रवादी याचा प्रचंड ताकदीनं हे दोन पक्ष एकामेकासमोर लढतायत, त्यामुळे तिसरा पर्याय लोकांना दिसत नाही.
सुप्रिया सुळे असतील, शरद पवार असतील, यांनी जसे लोकसभा विधानसभेला साथ घातली होती मतदारांना आणि त्यांच्या साथीला प्रतिसाद देत त्यांना चांगला या ठिकाणी चांगला रिझल्ट या ठिकाणी मिळाला. ह्यावेळेस होऊ शकतं ना असं?
अहो, ते दिसायला तर पाहिजेत ना मतदारसंघात, ते आलेच नाहीत मतदारसंघात, दिसणार कुठून? म्हणजे बारामती नगरपालिका इलेक्शनला आज जवळपास 15 ते 20 दिवस, त्याच्या आधी 10-15 दिवस निवडणुकीची धामधूम तयारी होती. त्या मतदारसंघामध्ये नाहीत. मतदान 2 तारखेला आता मतदारसंघात आहेतच कुठे तेव्हा, तर त्यांचा पर्याय तिसरा हा नाहीच बारामतीला.
पण त्या जरी मतदारसंघात आले नाही तर एक 2-3 दिवसापूर्वी या ठिकाणी युगेंद्रदादा पवार मतदारसंघात आले, ते भेटून गेलेत मतदारांना, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना भेटलेले आहेत, उमेदवारांना भेटलेले आहेत.
नाही नाही, युगेंद्र पवारांचा विषय असा आहे की ते एकदाच आले इलेक्शनला. पहिल्या वेळेस त्यांनी मुलाखती घेतल्या, दुसऱ्या वेळेस ते 2 दिवसापूर्वी आले आणि त्यांनी असं स्टेटमेंट केलं, 20 लाख रुपये देऊन आमचे उमेदवार फोडले. 20 लाख रुपये उमेदवार देऊन फोडणे इतपत तुम्ही बारामतीमध्ये राहता ना, त्याच्या बाहेर तर राहत नाही. बारामतीच्या नगरपालिकेच्या सर्कलमध्ये तुम्ही राहता, मग तुम्ही स्वतःला जर एवढे मोठे नेते समजता तर मग तुम्हाला तेवढं तर माहीत पाहिजे किमान आपले उमेदवार फुटतील, आपण इथं थांबलं पाहिजे.
Yes yes.
पवारांचं एक गोड बंगाल आहे.
निश्चितपणे. आता बरं हे जर झालं तर अजित पवारांनी 3300 कोटीचा बारामती नगरपालिकेला निधी दिलेला आहे. अजितदादांनी ज्यावेळेस पाठीमागं अजितदादांची जी उद्घाटन हे जी सभा झाली, पहिलीच सभा झाली, त्या सभेला देखील अजितदादांनी सांगितलंय की तुम्ही मला मतदान द्या, मी तुम्हाला निधी देईल. मग आता अजितदादांनी एवढा आणलेला एका बाजूला निधी, बारामतीचा केलेला विकास, याच्यामुळं हे इलेक्शन आहे वन साईड होईल असं तुम्हाला नाही का वाटत? भाजपला आतापर्यंत या ठिकाणी ओपनिंग करता आलं नाहीये. अजितदादांचं ह्या मतदारसंघावर प्राबल्य आहे, अजितदादांचं या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कामकाज आहे, तर तुमचा पक्ष कशा पद्धतीने याला सामोरे जाणार आहे? अजितदादांच्या ह्या विकासाला कशा पद्धतीने उत्तर देणार आहे?
नाही, 3300 कोटी आणले हे आम्हाला दिसत नाहीत ना बारामतीमध्ये.
ते सांगतायत मी 3300 कोटी रुपये आणले म्हणून, पण दिसतेत कुठं? तुम्ही जर पालखी महामार्ग बघितला, माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये जो पालखी महामार्ग पूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये आपल्या प्रामुख्यानं होतोय, तो दिसतोय ना आम्हाला. आम्ही जर त्या पालखी महामार्गाने फिरल्यानंतर आम्हाला दिसतो की निधी कुठे खर्च झाला, तसा 3300 कोटी कुठे खर्च झाला.
निश्चित निश्चित. त्यासाठी तर आता बघितलं आपण बारामतीतले काही भिगवण रोड असतील, बारामतीतले काही गार्डन्स वगैरे असतील, इमारती, सुसज्ज इमारती असतील, प्रशासकीय कार्यालय असतील, या ठिकाणी हा निधी उभा केलेला दिसतोय. अजितदादांचा जो जाहीरनामा आहे, पक्षाचा जाहीरनामा, त्याच्यामध्ये त्यांनी पूर्णपणे सगळं नमूद केलेलं आहे. तुम्ही कदाचित तो जाहीरनामा पाहिला नसेल.
असं आहे ना की 1000 कोटीचा पालखी महामार्ग पाहिल्यानंतर 3300 कोटीचा निधी कुठं वापरला हे फरक तफावत जाणवते ना. म्हणजे तुम्ही विचार केला की समजा ती मेडिकल कॉलेजचा विचार केला तर ते मेडिकल कॉलेज भारतीय जनता पार्टी सरकार असताना मंजूर झालं, भारतीय जनता पार्टी सरकार असताना ते पूर्ण झालं.
हां, नव्हते.
त्यावेळेस अजितदादा सत्तेमध्ये नव्हते 14-19च्या काळामध्ये. आयुर्वेदिक कॉलेज मंजूर झालं, भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये असताना मंजूर झालं. हे आम्ही सांगायला कमी पडलो होतं आणि आता आम्ही ते प्रामुख्याने मुद्दे मांडतोय सगळे ते.
निश्चितपणे. मग आता याच्यानंतर तुमची भूमिका काय असणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही या सगळ्या प्रक्रियेला समोरे जाणार आहे, पूर्णपणे निवडणूक प्रक्रियेला?
नाही, आम्ही लोकांना समजून सांगतोय, बारामतीमध्ये विकासाच्या नावाखाली जो भ्रष्टाचार केला जातो आम्ही हा लोकांना समजून सांगतोय. काही ठराविक प्रस्थापित घराण्यांसाठी निधी आणला जातो अशी एक चर्चा, दबकी चर्चा लोकांमध्ये, आणि आम्ही ते लोकांना सांगतोय.
नाही, दबकी चर्चा म्हणण्यापेक्षा तर विरोधक काळूराम चौधरी आहे, हे बऱ्याच वेळेस ह्याच्यावर आवाज उठवत असतात, बऱ्याच वेळेस हे सांगत असतात या ठिकाणी.
हा
मग काळूराम चौधरी त्यांच्या भाषणांमध्ये किंवा त्यांच्या पत्रकार परिषदामध्ये बऱ्याच वेळेस हे नगरपालिकेचे जे काही काम आहेत ह्याच्यावर आरोप प्रत्यारोप करत असतात. मग हे खरं आहे का नेमकं?
नाही, बरोबर ना, काळूराम चौधरी साहेब जे सांगतात ते अत्यंत सत्य आहे, वास्तव आहे बारामतीमधलं, आणि ते ते मांडतात आणि तेही नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत आहेत आता, आणि त्याच्यामुळे ते पण वास्तव मांडतात, आम्हीही वास्तव मांडतोय.
निश्चित.
कारण या प्रस्थापित लोकांना संविधानाची भाषा कळत नाही, यांना लोकशाहीची भाषा कळत नाही, यांना हुकुमशाहीची भाषा कळत नाही, आणि त्याच्यामुळं हे सगळेजण एक अत्यंत ताकदीने लढतायत.
निश्चित निश्चित. लागतं. आता या ठिकाणी बघितलं तर तुमच्या पुढं उमेदवार देखील ताकदीचा उमेदवार दिला अजितदादांनी, सचिन सातव, की ज्यांच्या घरात ऑलरेडी 3 ते 4 वेळा नगराध्यक्ष पद बारामतीचं भूषवलं गेलेलं आहे. ते बारामतीतील प्रतियश उद्योगपती आहेत, बारामती सहकारी बँकेचे ते चेअरमन देखील आहेत. एवढा मोठा एक व्यक्ती आहे आणि त्याला तुमच्याकडचा जो भाजपने जो दिलेला उमेदवार आहे हा सर्वसामान्य उमेदवार आहे. काय वाटतं की कशी ह्या दोघांमध्ये फाईट होईल?
नाही, फाईट म्हणजे आम्ही लोकांच्यातला उमेदवार दिला, त्यांनी धन पैशाचा उमेदवार दिला, प्रस्थापित घराण्यातला उमेदवार दिला. हे वर्षानुवर्ष ज्यांना जे प्रस्थापित घराणी सांभाळायची, बलाढ्य लोकांनाच, ज्यांच्याकडे धनशक्ती जास्त आहे अशा लोकांनाच उमेदवारी द्यायची आणि अशा लोकांनाच पैसे वाटून निवडून आणायची, ही पद्धत बारामतीला होती. पण आता भारतीय जनता पार्टीने पहिला प्रयोग केला की सर्वसामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता दिला जो लोकांमध्ये मिसळतो, लोकांची कामं करतो. आमचा उमेदवार तुम्हाला रस्त्यावरती भेटेल, ते तुम्हाला रस्त्यावरती भेटणार नाही.
भाजपचे बडे बडे नेते या ठिकाणी येऊन गेले, बड्या बड्या तुमच्या पदाधिकाऱ्यांनी बारामतीत निवडणूक लढवून पाहिली, परंतु त्यांना पवार घराण्याचा जो किल्ला आहे हा पाडता आला नाही किंवा तो किल्ला जिंकता आला नाही.
निवडणूक
हे आतापर्यंतचं वास्तव आहे. तुम्हाला काय वाटतंय की आता हे वास्तव या वेळेच्या बारामती नगरपालिकेत तुम्ही कितपत सत्यात उतरवू शकता?
नाही, पवारांचा किल्ला वगैरे असं काय नाही, पण 50 वर्ष तुम्ही सत्ता भोगली या राज्याची, या बारामतीमध्ये तुम्ही 50-60 वर्ष राजकारण केलं, तर तुम्हाला या 22 गावांना पाणी देता आलं नाही. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आल्यानंतरच यांना पाणी मिळालं या 22 गावांना. म्हणजे आता जे काम सुरू आहे हे भारतीय तुम्ही कुठलंही काम घ्या बारामती तालुक्यातलं, जे जे मोठे मोठे प्रोजेक्ट झाले ते 2014 2019च्या सरकारमध्ये झालेले. कोणतंही घ्या तुम्ही, 22 गाव पाणी प्रश्न घ्या, त्याची ती पाईपलाईन मंजूर कधी झाली? 2015मध्ये सप्टेंबरमध्ये ती मंजूर झाली. तुम्ही आयुर्वेदिक कॉलेज घ्या, भारतीय जनता पार्टी आता सरकार असताना मंजूर झालं. तुम्ही मेडिकल कॉलेज घ्या, भारतीय जनता पार्टी सरकार असताना मंजूर झालं.
निश्चितपणे मी थोडंसं हां हां
तुम्ही पालखी महामार्ग घ्या, भारतीय जनता पार्टी सरकार असताना मंजूर झालं.
हां
याचा अर्थ असा नाही की अजित पवारांनी ते केलं, याच्यामध्ये श्रेय भारतीय जनता पार्टीचं पण आहे.
निश्चितपणे मी थोडंसं तुम्हाला या ठिकाणी इंटरप्ट करतो. आपल्या बाजूचीच एक नगरपंचायत आहे, माळेगाव नगरपंचायत. त्या ठिकाणी रंजन काका यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून अजितदादा यांच्यावर थोडासा दबाव आणला आणि त्या ठिकाणी 50-50 असं गणित जुळवून त्या ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट हे दोघं एकत्रित निवडणूक लढवत आहेत. असा प्रयत्न तुम्ही करायला पाहिजे होता, तुम्ही का केला नाही प्रयत्न असा बारामतीत? की कारण का आता राज्यात तर सरकारमध्ये दोघं आहेत, एक अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. कदाचित तुम्ही हा प्रयत्न करायला पाहिजे होता की चला आपण बारामतीत बी हे गणित जुळवू, जर तुम्ही माळेगावमध्ये जुळवत असाल तर.
नाही, बारामतीमध्ये साधारण आमच्या वरिष्ठांकडून चर्चा झाली का मला माहिती नाही, पण बारामतीमध्ये भारतीय जनता पार्टीला स्कोप आहे निवडणूक लढवायला. आमचे कार्यकर्ते निवडणुकीची तयारी गेल्या 2 वर्षापासून करतात आणि त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की बारामतीमध्ये नगरपालिका इलेक्शन आम्हाला लढवायचं. माळेगाव नगर पहिले ग्रामपंचायत होती, त्याची गंमत अशी आहे की ती पहिली ग्रामपंचायत होती आणि भारतीय जनता पार्टी सरकारमध्येच नगरपंचायत झाली.
निश्चित निश्चित.
म्हणजे अजून एक उदाहरण मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यामुळं ती पहिलीच निवडणूक तिथली नगरपंचायतची असल्यामुळं तिथल्या आमच्या स्थानिक नेत्यांनी निर्णय घेतला की वरिष्ठांची चर्चा करून की इथं युती केलेलंच बेटर राहील, म्हणून त्यांनी कदाचित केली असेल.
यावेळेस हितले पण तुमचे भाजपचे काही जे उमेदवार होते त्यांनी देखील अर्ज पाठीमागे घेतले आणि तुम्ही बघताय आता सोशल मीडियावर ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज पाठीमागे घेतलेत त्यांच्याविषयी वेगवेगळ्या कमेंट यायला लागल्यात की पैसे घेतलेले तर आणि अर्ज माघारी घेतलेले तर हे कितपत खरं आहे की तुमच्या उमेदवाराबाबत तुम्ही काय खुलासा कराल? जसं राष्ट्रवादीच्या उमेदवारांना तुम्ही बघितलं तर काय काय उमेदवार आता सोशल मीडियावर खुलासा करायला लागलेत की आम्ही जनतेला किंवा कुणालाही एक रुपया दिला नाही, जनतेचं आमच्यावर प्रेम होतं, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, विरोधकांनी आम्हाला सहकार्य केलं म्हणून आम्ही निवडून आलो, बिनविरोध झालो. तर तुमचा काय खुलासा असेल याविषयी, कारण तुमच्या पण काही उमेदवारांनी फॉर्म पाठीमागे घेतलेत.
नाही, आमचे एक राऊत म्हणून एक उमेदवार होते, त्यांनी फक्त पाठीमागं घेतलं. म्हणजे एक उमेदवार फक्त आमचा भारतीय जनता पार्टीचा विड्रॉल झाला. आमची काय फार आम्ही इलेक्शनच्या गडबडीमध्ये असल्यामुळे आमची काय त्यांची चर्चा अजून झाली नाही उमेदवाराशी, पण एक फक्त भारतीय जनता पार्टीचा विड्रॉल झाला, एकच विड्रॉल झाला पाठीमागं.
एकच घेतला पाठीमागं निश्चितपणे. आता हे जे सगळे रणधुमाळी चालणार आहे, या ठिकाणी रणधुमाळी तुमचे फौज तयार आहे, कशा पद्धतीने आता शेवटी या सगळ्या जी निवडणूक आहे त्याला सामोरे जाणार आहे आणि बारामतीतील जनतेला तुम्ही काय आव्हान कराल?
नाही, आम्ही पहिल्यांदा सांगितलं की आम्ही खूप ताकदीने इलेक्शन लढतोय. आम्ही सगळे कार्यकर्ते रस्त्यावरती उतरलेलो आहे आणि आम्ही लोकांना समजून सांगतोय की भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून आला, नगरसेवक निवडून आले की आम्ही तुम्हाला काय देऊ. आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही 50% कर सवलत देऊ बारामती नगरपालिकेला.
हां,
जे बारामती नगरपालिका जी कर घेते ती पुण्यात नाही, मुंबईत सुद्धा एवढी घेत नाही, एवढी बारामती नगरपालिका कर घेते.
निश्चितपणे.
आणि त्याच्यामुळे आम्ही लोकांना आवाहन करतोय की तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना संधी द्या.
निश्चित निश्चित.
एकदा संधी देऊन बघा, त्या संधीचा आम्ही सोनं, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सोनं केल्याशिवाय राहणार नाहीत.
आज वैभव सोलनकर आपल्या स्टुडिओमध्ये आले. बारामतीचं राजकारण याच्याविषयी जर आपण चर्चा केलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या पक्षाची बाजू या ठिकाणी मांडलेली आहे. निश्चितच त्यांना या ठिकाणी असा विश्वास आहे की भाजप ही निवडणूक मोठ्या ताकदीने लढणार आहेत आणि नुसती लढणारच नाहीत तर ती जिंकून दाखवणार आहेत. पाहूया येणाऱ्या कालावधीमध्ये की ही निवडणूक भाजप जिंकतंय का राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट जिंकतोय.